इथं बघा, मी रवा आणि बटाट्याची पुरी बनवायसाठी मी एक वाटी रवा घेतलाय, असं बारीक रवा घेतलाय बघा यो. आता याच्यात आपण गरम पाणी टाकून ह्याच वाटीने मी पाणी टाकणार आहे आणि रव्याला आपण असं पाण्यात भिजवून 5 मिनटं याला सोडून द्यायचे. इथं बघा 5 मिनटं झालेत रवा भिजून, चांगला भिजलाय रवा असा मऊसूत. आता याच्यात आपल्याला टाकायचे बटाटं. बटाटा असं खिसून घेतलं मी, उकडून आणि खिसून घेतलंय. हे बी असं मिक्स करूया याच्यात. आणि इथं बघा मी मीठ घेतले, लाल मिरची, हळद आणि जिरं आणि अजवाईन घेतलंय, हे बी टाकूया. आणि इथं कसुरी मेथी घेतली आहे, इथं कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. आता ही टाकून पण सगळं मिक्स करून घेऊ. बघा सगळं मिक्स करून घेतलं, त्याच्यात तेल टाकूया. आणि इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, हे बी टाकून ह्याच्यात देऊ. आणि बघू कितीपर्यंत आपल्याला बिना पाण्याचं पीठ मळता येईल. जरूरत लागली तर पाणी टाकून पीठ मळू थोडं थोडं. हे बघा पीठ मस्त मळून घेतलं मी. ह्याच्यात मला पाणी लागलं नाही बटाट्यामध्ये आणि रवा भिजवला होता त्याच्यात पाणी होतं म्हणून आपण पाणी वापरलं नाही ह्याच्यात. आता याला थोडी वेळ झाकून ठेवून देऊया. हे बघा पीठ चांगलं असं भिजलं आपलं. आता पुऱ्या बनवायला आपण घेऊया. हे बघा असं बनवून घेतले मी. आता लाटायला घेऊया पुऱ्या आपल्याला. पीठ लागलं तरच लावायचं, नाही तर काय नाही लावलं तरी चालेल, चिटकत नाही. बघा अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. हे बघा मी अशा पुऱ्या लाटून घेतल्यात. आता जेवढ्या लाटल्यात तेवढ्या तळून घेऊया. हे बघा तेल गरम झाले चांगलं, त्याच्यात पुरी सोडूया आपण. गॅस कमी केलेला आहे आणि चांगले तळू द्यायची पुरी. हे बघा चांगली अशी फुगली आहे पुरी. आता हिला पलटून घेऊया आपण, थोडंसं याच्यावर तेल टाकून असं. हे बघा आणि सगळ्या आता आपण असंच करून घेऊया. हे बघा मस्त तळून झाली पुरी. आता काढून घेऊया. मी एक एक तळणार आहे पुऱ्या, सगळ्या अशा तळायच्या आता. बघा आता दुसरी पण टाकली मी. तयार झाले रवा बटाटा Masala Puri. बघा व्हिडिओ आवडलाय तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.